एक मोकळीका म्हणून आपण एक कृतीयुक्त गीत सादर करत आहोत. तर मी सुरुवात करतो, माझ्यासोबत तुम्ही देखील माझ्या कृती करायची आहे. वाटेवर झोपडी लुक लुक दिवा,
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 आमच्या गावचा पाटील बघा,
आमच्या गावचा पाटील बघा,
आमच्या गावचा पाटील बघा,
आमच्या गावचा पाटील बघा,
बसायला खुर्ची देतो म्हणाला,
बसायला खुर्ची देतो म्हणाला,
बसायला खुर्ची देतो म्हणाला,
बसायला खुर्ची देतो म्हणाला,
मला कशाला म्हातारीला,
मला कशाला म्हातारीला,
मला कशाला म्हातारीला,
मला कशाला म्हातारीला,
अग बाई अग बाई, वाटेवर झोपडी लुक लुक दिवा,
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 आमच्या गावचा कुंभार बघा,
आमच्या गावचा कुंभार बघा,
आमच्या गावचा कुंभार बघा,
आमच्या गावचा कुंभार बघा,
पाण्याला मडक देतो म्हणाला,
पाण्याला मडक देतो म्हणाला,
पाण्याला मडक देतो म्हणाला,
पाण्याला मडक देतो म्हणाला,
मला कशाला म्हातारीला,
मला कशाला म्हातारीला,
मला कशाला म्हातारीला,
मला कशाला म्हातारीला,
अग बाई अग बाई, वाटेवर झोपडी लुक लुक दिवा,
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 आमच्या गावचा सोनार बघा,
आमच्या गावचा सोनार बघा,
आमच्या गावचा सोनार बघा,
आमच्या गावचा सोनार बघा,
नाकातली नथनी देतो म्हणाला,
नाकातली नथनी देतो म्हणाला,
पायातलं पैंजण देतो म्हणाला,
पायातलं पैंजण देतो म्हणाला,
मला कशाला म्हातारीला,
मला कशाला म्हातारीला,
मला कशाला म्हातारीला,
मला कशाला म्हातारीला,
अग बाई अग बाई, ए वाटेवर झोपडी लुक लुक दिवा,
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा,
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा,
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
आमच्या मास्तर बघा,
आमच्या गावचा मास्तर बघा,
आमच्या गावची मास्तरीन बघा,
आमच्या गावची मास्तरीण बघा.
लिहायला पाटी देतो म्हणाला,
लिहायला पाटी देतो म्हणाला,
वाचायला पुस्तक देतो म्हणाला,
वाचायला पुस्तक देतो म्हणाला.
अरे मला बी जायचंय शाळेला,
मला बी जायचंय शाळेला,
अरे मला बी जायचंय शाळेला,
मला बी जायचंय शाळेला.
अरे ढिंचांग ढिचांग ढिंचांग ढिचांग, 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 ढिंचांग ढिचांग ढिंचांग. ओके, धन्यवाद.